नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत इडलीच्या पिठापासून तयार होणारा पांढरा ढोकळा. या ढोकळ्याला idada असेही म्हणतात. यासाठी मी एक वाटी तांदूळ व अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ व उडदाची डाळ आठ तास भिजवून ते वाटून घेतलेले आहे. हे मिश्रण इडलीच्या पिठाप्रमाणे तयार केलेले आहे. यात मी मिरची, आलं, लसूण, जिरे याची पेस्ट टाकलेली आहे. नंतर हे मिश्रण चांगले एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण आधी यात मीठ आणि तेल घालून परत एकदा मिश्रण एकजीव करून घेऊ. नंतर यात पाव चमचा खाण्याचा सोडा आणि त्यावर लिंबू पिळून परत एकदा चांगले फेटून घेऊ. लिंबू व खाण्याचा सोडा टाकल्यामुळे हे मिश्रण चांगले फुगून वर येईल. आता आपले मिश्रण चांगले फुगून तयार झालेले आहे. आता एका भांड्यात पाणी ठेवून चांगली वाफ आल्यावर त्या भांड्यात एका ताटाला तेल लावून हे मिश्रण आपण त्यात टाकू व वरून मिऱ्याची पूडही टाकावी. मिऱ्याची पूड झाल टाकून झाल्यावर झाकण बंद करावे. पाच ते दहा मिनिटात आपला हा ढोकळा तयार होतो. ढोकळा पूर्ण तयार झाला की नाही हे एका चाकूने टोचून पाहावे. चाकूला पीठ जर चिकटले नाही तर ढोकळा तयार झालेला आहे असं समजावे. नंतर एका कढईत तेल टाकून मिरची, कढीपत्ता, जिरे व मोहरी याची फोडणी करून त्या ढोकळ्यावर टाकावे. फोडणीत थोडा हिंगही टाकावा.
फोडणी ढोकळ्यावर टाकावी व ढोकळा पूर्ण गार झाल्यावर त्याचे तुकडे करून घ्यावे. वरून थोडी कोथिंबीरही टाकावी. आवडत असल्यास बारीक शेव अथवा खोबरेसुद्धा टाकावे. आता ढोकळा पूर्ण तयार झालेला आहे. आपण त्याचे आता तुकडे करून घेऊ. ढोकळा अगदी मऊ असा झालेला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.